नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि नाशिकचा सुद्धा जो आपला मतदारसंघ आहे हे सुद्धा फार चर्चेमध्ये येत आहे. आलं होतं मध्ये सुद्धा, कारण जागा ठरत नव्हती आणि कुणाला उमेदवारी द्यायची हे जास्त करून बरेच दिवस ठरत नव्हतं. तर सध्या उभा राहिलेले आहे हेमंत गोडसे, नाशिक लोकसभा 2024. कशी निवडणूक ह्यांना जाणार आहे आणि साधारण अंदाजे काय निकाल लागू शकतो हे आपण भाकीत करायचं आहे. आम्ही जे सांगतो ते अंदाज असतात, गॅरंटी कुठलीच नसती. जर गॅरंटी असती तर निवडणुका झाल्या नसत्या. विषयाकडे वळण्यापूर्वी आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीबद्दल किंवा आपल्या जीवनामध्ये काही प्रश्न असतील तर आपण प्रश्न विचारू शकता. आपला WhatsApp number आहे 989221149272. या नंबरला तुम्ही WhatsApp करून तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आणि तुमचं पूर्ण नाव पाठवून द्यायचं आहे. आणि तुमचे काही 2-3 प्रश्न असतील तर त्याची उत्तरं आपण त्याच्यामध्ये द्यायचा प्रयत्न करतो. वळूया आपल्या व्हिडिओकडे. हेमंत गोडसे नाशिकला उभे राहिलेले उमेदवार आहेत लोकसभेचे. 3/8/70 म्हणजे 3 ऑगस्ट 1970 साली त्यांचा जन्म झालेला आहे. प्रवरा या ठिकाणी त्यांचा जन्म झालाय. कर्क रास आहे. दिवस आपण बघितलंय चौथ्या स्थानामध्ये चंद्र लिहिलेला आहे, म्हणजे आपली ती त्या व्यक्तीची कर्क रास असते. पहिल्या स्थानामध्ये चंद्र लिहिलेला आहे, कारण दिवसभराचं ग्रहमान काय त्या ठिकाणी बदलत नाहीये, त्यामुळे आपण दिवसभराच्या कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे आणि त्या पद्धतीनं आपण अंदाज ठरवायचे असतो. कर्क राशीचा चंद्र याचा अर्थ कर्क राशी चंद्राचीच रास आहे, स्वरास आहे, त्याच्यामुळे चंद्र हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्येच कर्क राशीमध्ये मंगळ आणि कर्क राशीमध्ये रवी या ठिकाणी सुद्धा आहेत. या ठिकाणी काय झालेलं आहे, कर्क नीचभंग योग झालेला आहे त्यांच्या कुंडलीमध्ये. कर्क राशीमध्ये चंद्र असल्यामुळे कर्क राशीतला मंगळ आणि कर्क राशीतला चंद्र यांचा बॅलन्स झालेला आहे आणि रवी सुद्धा त्यांच्या चंद्राबरोबरच या ठिकाणी आहे. सिंह राशीमध्ये बुध आणि केतू. आता सिंह राशीमध्ये बुध आणि केतूंची युती झालेली आहे. बुध हा वाणीचा कारक आहे, सिंह हा रवीशी संबंधित म्हणजे सिंह राशीचा राशीस्वामी रवी आहे आणि रवी आणि बुध एकमेकांचे मित्र असल्यामुळे किमान बुध हा ग्रह चांगला आहे, पण केतू त्याच्याबरोबर हा थोडासा अनिष्ट आहे. म्हणजे काही गोष्टी समज गैरसमजामुळे ज्या गोष्टी मिळाल्या त्या परत निघून जाण्याची शक्यता जास्त या ठिकाणी असते. काही गोष्टी बोलल्यामुळे, समज गैरसमज झाल्यामुळे ही दक्षता त्यांनी घ्यावी लागेल. कन्या राशीचा शुक्र आणि कन्या राशीमध्येच हर्षल आहे. कन्या राशीतला शुक्र हा जरा ज्योतिषशास्त्रानुसार फसवणूक दाखवतो. ज्यांच्यावर विश्वास ठेवला जातो त्यांच्याकडून फसवणूक केली जाण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे कन्या राशीतला हा शुक्र त्या कुंडलीमध्ये तितकासा चांगला दाखवत नाही आहे. गुरु तुळ राशीमध्ये, शुक्र राशीमध्ये गुरु आहे, तरी सुद्धा चंद्रापासून चतुर्थ स्थानावरती गुरु आहे, 5 अंशावरती आहे आणि त्या गुरुची या शनीवरती सुद्धा दृष्टी आहे, म्हणजे चंद्रापासून 10व्या स्थानावरती. हे एक जरा पॉझिटिव्ह गोष्ट त्यांच्यासाठी आहे. आणि 8व्या स्थानामध्ये कुंभ राशीमध्ये राहू आहे, मेष राशीचा शनी आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट वेळेवरती किंवा सहजासहजी या व्यक्तींना मिळत नाही. आपलं उदाहरण आपण बघितलं होतं की उमेदवारी ठरण्यापूर्वी जवळजवळ त्यांनी नाशिकपासून आपले मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी 5-6 फेऱ्या मारल्या असतील उमेदवारी फिक्स करण्यासाठी. आणि आपण बघितलं होतं त्यांची काय परिस्थिती झाली बिचाऱ्यांची, काय किती वेळा त्यांना फेऱ्या मारायला लागल्या, किती वेळा विनवण्या कराव्या लागल्या. आणि त्याच्यानंतर शेवटी अगदी 12th आवरला त्यांची उमेदवारी या ठिकाणी फिक्स झालेली आहे. सर्व कुंडलीचा आपण जर अभ्यास करता त्यांना 2014 साली म्हणजे जशी 2014ला ते 1.5 लाख मतांनी निवडून आले होते, तसे या वेळेला तेवढं यश मिळेल किंवा नाही ही जरा शंका आहे. फसवणुकीपासून त्यांनी जरा लक्ष ठेवलं पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे, आपला कोण घात करणार नाही याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि या गोष्टीकडे लक्ष ठेवलं तर त्यांना नक्कीच या निवडणुकीमध्ये यश मिळू शकतं असा आपला अंदाज आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न शंका असतील तर तुम्ही आम्हाला सुद्धा विचारू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर मगाशी सांगितलेला आहे 9822119472. आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. नमस्कार.